नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. बऱ्याच भाविकांचा अधूनमधून एक प्रश्न असतो की आम्ही नॉनव्हेज खातो, देवाची सेवा त्या दिवशी केली तर चालेल का? प्रश्न साधा आहे, त्याचं उत्तर तर फार साधं आहे. जे लोक नॉनव्हेज खातात त्यांचं ते अन्न आहे, त्यांना ते आवडतं म्हणून ते खातात. ते खायचं सोडलं तर तुमच्याकडून परमार्थ अजिबात होणार नाही. पण त्याचे दुष्परिणामसुद्धा आज ना उद्या भोगावेच लागतात. काही लोक भोगत आहेत. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथात त्याचे दुष्परिणाम आणि होणाऱ्या घटना सोप्या भाषेत नमूद केलेल्या आहेत. पण आता समजून सांगायचं झालं तर असं, जर तुम्ही व्हेज खात असताल तर तुमचं मन निर्मळ असतं, तुम्हाला चांगलं वाईट कळतं आणि आपली सेवा घडत राहते आणि आपलं मन आपल्याला सांगतं की आपण फार चांगलं करत आहोत. जे नॉनव्हेज खातात त्यांना जर सांगायचं झालं तर त्यांचं ते अन्न आहे, त्यांना ते आवडतं आणि ते न खाता त्यांच्याकडून देवाची सेवा होणार नाही, त्यांचं मन एकाग्र होणार नाही. थोडा हॉटेलजवळून चालला वास आला, मित्रमंडळी चालले, त्यांच्यावर जायचं टाळता येत नाही. न जावं तर मन प्रसन्न <clears throat> राहत नाही. काय करावं हे कळत नाही. परंतु एक सोपा मार्ग असा, जे नॉनव्हेज खातात त्याने खाऊन सेवा करायला काही हरकत नाही. पण एक मात्र असं घडू शकतं की अनेकांच्या बाबतीत घडले, जसं जसं तुम्ही वाचन करता नॉनव्हेजचे दुष्परिणाम तुमच्या लक्षात येतात आणि अध्यात्मात तुम्ही हळूहळू लक्ष घालू शकता किंवा तुमच्याकडून जी थोडीफार सेवा घडत असती त्यावेळी तुमच्या लक्षात येतं की आपण नॉनव्हेज खातो हे योग्य नाही. आणि हा विचार अनेकांच्या मनात आल्यानंतर अनेकांचं नॉनव्हेज सुटलेलं आहे. माझे अगदी जवळचे मित्र की ज्यांच्या सहवासात मी अनेक वर्षे राहिलेलो आहोत, मी त्यांना कल्पना आहे की मी सेवा करतो, मी कोणतेही व्यसन नाही, तेही मला कधी म्हटले नाहीत की तुम्ही नॉनव्हेज घ्या, आपण पार्ट्याला जाऊ. पण त्यांना मात्र ते मनात एक शल्य असायचं की आपण ज्याच्याबरोबर आहे त्यांनी कधीच असं वेडवाकडं केलं नाही, आपलं कसं. आणि असा विचार मनात आल्यानंतर ते अध्यात्माला लागले आणि आज माझे जवळजवळ 40-42 चांगले मित्र पूर्ण शाकाहारी झालेले आहेत. ते कोणाच्या पार्ट्याला जात नाहीत, कधी आता खाणं नाही. त्यांच्या घरात काही वेळा खाल्लं जातं, परंतु ते स्वतः मात्र पूर्णपणे शाकाहारी झालेले आहेत. हेच समाधान महत्त्वाचं आहे. म्हणून जे नॉनव्हेज करतात त्यांना माझे विनंती आहे, तुम्ही इतक्या लवकर सोडायच्या भानगडीत पडू नका, कारण तुमच्या शरीरावर परिणाम होईल, तुमच्या वागण्यात फरक पडेल, तुमचं एकाग्रता होणार नाही. परंतु तुम्ही मनात आणलं आणि जेवढं तुम्ही अध्यात्मामध्ये जाताल, वाचनात जाताल आणि तुम्हाला चांगलं वाईट कळू लागेल, तेव्हा तुमच्या हातातून अघटित काही घडणार नाही. तुमचं व्यसन कमी होईल. तुम्ही नॉनव्हेजसुद्धा हळूहळू कमी करता आणि कमी कमी होत ते केव्हा संपल हेही कळणार नाही. शाकाहार सोडून अध्यात्म होत नाही, मांसाहार सोडून अध्यात्म होत नाही. पण चांगलं वाईट जेव्हा कळायला लागतं, ग्रंथामध्ये अनेक ठिकाणी दुष्परिणाम सांगितलेले आहेत, त्यामुळं आपण वाचन करावं, चांगल्या लोकात राहावं, जमा खर्चाचा हिशोब करावा आणि कोणत्या अन्नाचा आपल्यावर चांगला परिणाम होतो त्याचा विचार करावा. तुमच्या मनात जे आहे की आपला मांसाहार सुटावा, तो निश्चित सुटला जाईल. थोडा वेळ लागेल, पण आपल्या मनासारखं होईल एवढं मात्र निश्चित.